बांदा केंद्रशाळेत शाळा प्रवेशोत्सवाची गुढी, बाईकरॅली, पायाचे ठसे, झाडाचे रोप देऊन नवगतांचे स्वागत. दिनांक सोळा जून दोन हजार पंचवीस रोजी प्रदीर्घ उन्हाळी सुट्टीनंतर आज पी एम श्री जिल्हा परिषद बांदा नंबर एक केंद्रशाळेत शाळा प्रवेशोत्सव कार्यक्रम मोठ्या उत्साहात संपन्न झाला. शाळा व्यवस्थापन समिती अध्यक्ष रत्नाकर आगलावे यांच्या अध्यक्षतेखाली संपन्न झालेल्या या कार्यक्रमाला बांदा सरपंच प्रियंका नाईक, शाळा व्यवस्थापन समिती उपाध्यक्ष संपदा सिद्धे, सदस्य हेमंत मोरे, संतोष बांदेकर, श्रद्धा नार्वेकर, मुख्याध्यापक शांताराम असनकर आदी मान्यवरांच्या उपस्थितीत संपन्न झालेल्या कार्यक्रमात विद्यार्थ्यांचं उत्साहात स्वागत करण्यात आलं. सुरुवातीला विद्यार्थ्यांनी कोल्हापुरी फेटे बांधून बांदा बाजारपेठेतून विद्यार्थ्यांची काढलेली बाईकरॅली लक्षवेधी ठरली. यावेळी विद्यार्थ्यांचे शाळेच्या गेटवर मिकी माऊसने अभिवादन करून स्वागत केलं. यावेळी विद्यार्थ्यांवर पुष्पवृष्टी करून औक्षण केलं व झाडांचे रोप, गुलाब पुष्प देऊन विद्यार्थ्यांचा शाळा प्रवेशोत्सव करण्यात आला. या दिवशी शाळेच्या समोर शाळा प्रवेशोत्सवाची गुढी उभी करण्यात आली होती. शाळेत पहिली ते नव्याने दाखल झालेल्या विद्यार्थ्यांच्या पायाचे ठसे उमटवून विद्यार्थ्यांच्या पालकांना दिले. या दिवशी शाळेत दाखल झालेल्या विद्यार्थ्यांना मोफत पाठ्यपुस्तके, गणवेश, बूट व मोजे यांचं वितरण करण्यात आलं. या दिवशी दुपारच्या जेवणात विद्यार्थ्यांना शाळा व्यवस्थापन समितीच्या उपाध्यक्षा संपदा सिद्धे यांच्या सौजन्याने गोड जेवण देण्यात आलं. शाळा प्रवेशोत्सव यशस्वी पार पाडण्यासाठी पदवीधर शिक्षक उदय सावळे, जे डी पाटील, रंगनाथ परब, फ्रान्सिस फर्नांडिस, शुभेच्छा सावंत, स्नेहा घाडी, जागृती धुरे, मनीषा मोरे, कृपा कांबळे, सुप्रिया धामापूरकर यांनी परिश्रम घेतले. यावेळी बांदा गावातील सर्व अंगणवाडी सेविका तसेच मांडेलीज कंपनीच्या सहकार्याने बालरक्षा भारत या संस्थेच्या वतीने ईट राईट संस्थेचे कर्मचारी यांचं सहकार्य लाभलं.
सुस्वागतम. जिल्हा परिषद पी एम श्री केंद्रशाळा बांदा नंबर एक शाळेच्या वतीनं सन दोन हजार पंचवीस सव्वीस या शैक्षणिक वर्षामध्ये उपस्थित सर्व विद्यार्थी, पालक, ग्रामस्थ यांचं आमच्या शाळा व्यवस्थापन समिती आणि संपूर्ण बांदा ग्रामस्थांच्या वतीनं अ, सहर्ष स्वागत आहे. आज शाळेचा पहिला दिवस आहे आणि बांदा केंद्र शाळेमध्ये दरवर्षी नाविन्यपूर्ण पद्धतीनं विद्यार्थ्यांचं स्वागत करण्यात येत आहे. दरवर्षी बैलगाडीतून आणि यावर्षी अनोख्या पद्धतीनं म्हणजे बाईक रॅलीतून सर्व विद्यार्थ्यांचं या ठिकाणी अ, स्वागत केलं जात आहे. या विद्यार्थ्यांची बांदा गावातून अ, मिरवणूक काढण्यात येत आहे. बांदा गावातील आणि आजूबाजूच्या परिसरातील या वर्षी पहिलीमध्ये मोठ्या संख्येनं विद्यार्थी दाखल झालेले आहेत आणि सर्व विद्यार्थ्यांनी आपल्या या बांदा केंद्र शाळेवर विश्वास ठेवून विद्यार्थी दाखल केल्याबद्दल या सर्व पालकांचं आणि विद्यार्थ्यांचं आमच्या शाळेच्या वतीनं मनपूर्वक.
सर्वांना नमस्कार. या ठिकाणी दोन हजार पंचवीस सव्वीस साठी पहिलाच आपण हा दिवस साजरा करत आहोत आणि पालकांनी विश्वास ठेवून पहिलीला बहुसंख्येने मुलं या ठिकाणी तीस ते पस्तीस मुलं सध्या आज पहिल्याच दिवशी दाखल झालेली आहेत आणि खरंच पालकांचं मी खूप कौतुक करेन. आमच्यावर विश्वास ठेवून या ठिकाणी सगळ्या सुविधा या ठिकाणी आपण प्रदर्शित केलेल्या आहेत. पालकांना सगळ्या प्रकारची या ठिकाणी सुविधा म्हणजे मुलांसाठी कराटे, संगीत, शारीरिक शिक्षण, कार्यानुभव यासाठी स्पेशल शिक्षक या ठिकाणी नेमलेले आहेत आणि पी एम सीच्या माध्यमातून मुलांचा सर्वांगीण गुणवत्ता विकास करण्याच्या माध्यमातून या ठिकाणी शिष्यवृत्ती, नवोदय या सर्व स्पर्धात्मक परीक्षांसाठी आम्ही या ठिकाणी कटिबद्ध आहोत आणि मुलांची सर्वांगीण प्रगती कशी होईल यासाठी आम्ही प्रयत्न करणार आहोत. तरी सर्व पालकांचं या ठिकाणी अभिनंदन आणि हार्दिक हार्दिक स्वागत.
प- पहिल्या प्रथम नव्याने दाखल झालेले सर्व मुलांचं स्वागत करतो आणि आम्ही ही तुम्हाला आश्वासन देतो की इथे शाळेत आल्यानंतर मुलांना ज्या ज्या त्यांच्या अ, बाकी म्हणजे शिक्षण सोडून सुद्धा बऱ्याचशा गोष्टी आहेत, त्याच्यामध्ये त्यांना आम्ही प्रावीण्य अ, मिळवून देण्यास.
बॅनर घेतला.
नवीन व्यवसाय सुरू करत असाल किंवा घरासाठी नवीन फर्निचर बनवायचं असेल तर मग इकडे अवश्य लक्ष द्या.
शिराळा शहरात प्रथमच hotel furniture, cooking equipments, table, chair, fast food counter तसेच home furniture, sofa set, bed, teapoy इत्यादी फर्निचर स्टेनलेस स्टील मध्ये आणि हव्या त्या साईज मध्ये उपलब्ध. Vishwakarma steel industries, plot number E forty seven, M I D C, Shirala.
संपर्क नव्याण्णव तेवीस बारा पाच हजार पाच आणि नव्याण्णव बावीस शून्य तीन पाच हजार पाच.
आपण पाहत आहात भास्कर पब्लिकेशन प्रस्तुत B B L Marathi. बातमी निपक्ष, सदैव दक्ष.